तर तुम्ही पाहू शकता, हे काही प्रोडक्ट आहेत जे आपण Mr D I Y या शॉपमधून घेतलेले आहे. आपण review करणार आहोत ह्या प्रोडक्टचं. ह्याची मूळ किंमत पाहू शकता तुम्ही, एट ट्वेंटी सिक्स दिली आहे, पण हा प्रोडक्ट आपल्याला मिळालेला आहे सिक्स सिक्स्टी. तर याच्यामध्ये एक रिमोट दिलेला आहे लाईट कंट्रोल करण्यासाठी आणि याचा एक मॉड्यूल आहे आतमध्ये आणि ह्या चार एल ई डी आहेत ज्या की आपल्या ॲम्बियंट लाईट आहेत, ज्या पायाखाली आपण जे लाईट पाहतो तर ती लावणार आहे. ह्या लाईट लागणार सीट खाली इथे मागच्या साईडला आणि पुढे डॅशबोर्डच्या खाली लावले जातील. ह्याची सर्व प्रोसेस तुम्हाला दाखवतो मी. सर्वप्रथम आपण ही लाईट काढून चेक करून घेऊया आधी प्रॉपर चालते का नाही. हा ॲम्बियंट लाईटचा रिमोट आहे, ही पॉवर केबल आहे, हे त्याचं कंट्रोल मॉड्यूल आहे आणि इथून कंट्रोल मॉड्यूलमधून वायर जातात हे आपल्या लाईट्समध्ये. तर आपण ह्याला चालू करून बघूया. आपण इग्निशन चालू केलं आहे आणि ती वायर ह्याच्यात लावलेली आहे. पाहू शकता आपली लाईट चालू झाली आहे. आपण एकदा याचा कलर चेंज करून बघू शकता तुम्ही, लाईटीचा कलर चेंज होत आहे. तर मित्रांनो, आपलं मांडणी झालेली आहे. लाईट कशी लावायची ती सांगतो. हे पहा, हे आहे ह्याचं कंट्रोल मॉड्यूल. हे मी इथेच लावणार आहे जवळच. त्याचं एक रिझन आहे, कारण ह्या मॉडेलवर माझा भरोसा नाही, कधी काय शॉर्ट वगैरे झालं तर आपल्याला इझी ॲक्सेस करता येईल, त्यामुळे मी इथे लावतो आहे. त्याच्यानंतर ह्याच्या ज्या वायरिंग आहेत, हे ॲक्च्युली त्याचा अँटीना आहे रिमोटचा. त्याच्यानंतर ज्या वायरिंग आहेत त्याच्यामध्ये ज्या दोन वायर आहेत त्या मी इथून डायरेक्ट बायपास केले आहेत त्या साईडला. पाहू शकता दोन वायरी आहेत, ही एक आणि ही दुसरी. हे पुढ त्या साईडच्या पुढच्या सीटसाठी आणि मागच्या सीटसाठी. आणि यातल्या बाकीच्या ज्या दोन वायरी आहेत त्यातली एक तर ही आहे जी आपण इथेच लावणार. पाहू शकता तुम्ही ह्या साईडला आपण वरच्या इथे सीटच्या खाली लावणार, जेणेकरून ती लाईट प्रॉपर खाली पडेल आणि चांगला प्रकाश पडेल त्याने. आणि ही जी पॉवरवाली केबल आहे ती इथून आपण डायरेक्ट पॉवर देणार आहे इथे या साईडला. आपली मांडणी झालेली आहे, हे पाहू शकता. हे बघा लाईट लावले इथून आतमध्ये, त्याचा मॉडेल इथे लावलाय आणि ह्या आतून जी लाईन इथे जाते, हा बघा ही वायर इथून बाहेर काढले आणि इथे टाय क्लिपने आपण प्रॉपर लावलेली आहे. ते ॲक्च्युली दुसरीकडे कुठे जागा मिळत नव्हती लावायला, त्याच्यामुळे आपण जो रिक्लायनर असतो त्याच्या मॅकॅनिझमलाच ती लावलं आहे. पाहू शकता मी सीट पुढे मागे जरी केली तरी त्याला काही प्रॉब्लेम नाही येणार. प्रॉपर लेंथ बघून लावायची आणि सीट प्रॉपर पूर्ण पाटी करा आणि प्रॉपर पाटी केल्याच्या नंतर मग लावा, कारण प्रॉपर पाटी केल्यानंतर तुम्हाला लेंथचा अंदाज येईल किती लेंथ ठेवावी आणि किती नाही. तर मी पुढे घेऊन दाखवतो पूर्ण. तुम्ही तसेच पाहू शकता आपण टाय क्लिपने त्याला सपोर्ट दिलेला आहे. या पट्टीच्या आतमध्ये आपली लाईट लावलेली आहे आणि इथून जे कनेक्शन येतं पाहू शकता, टाय क्लिपने इथे आपण सपोर्ट दिला आहे आणि या मार्गे जो मधला आपला पॅनल येतो डॅशबोर्डचा, त्याच्या आतमध्ये आपण ती वायर हाईड करून टाकली आणि इथून ती येते इथपर्यंत अशी मॉड्यूलपर्यंत. सेम त्या साईडला आहे मेकॅनिझम. पाहू शकता तुम्ही, आपण त्या कोपऱ्यातून या साईडला वायर घेऊन ही बघा, हे पुढच्या पायाखाली अशी लावलेली आहे लाईट. आणि दुसरं कनेक्शन जे आहे ती वायर आपण इथून डायरेक्ट बायपास केली आहे. हा पॅनल खोलला होता मी, पण दाखवू नाही शकलो कारण इथे मोबाईल पकडायला कोण नव्हतं. तर हा पॅनल खोललेला, ह्या आतून ती जी वायर आहे ती बघा, ती वायर आपण अशी तिथून बाहेर काढलेली आहे आणि बाहेर काढून सेम जसा सपोर्ट आपण तिथे दिलेला टाय क्लिपचा तसाच सपोर्ट ह्या वायरला सुद्धा दिलेला आहे. आणि ही सीट पूर्णपणे पुढे घेतलेली आहे, पाहू शकता पूर्ण पुढे आहे ही सीट. आता पूर्ण मागे केल्यावर लेंथ बघा, प्रॉपर बघा कशी ॲडजस्ट होईल. हे बघा, हे आपण पूर्ण मागे घेतलेली आहे तरीसुद्धा लेंथ आपली प्रॉपर होते आहे. आणि पाहू शकता इथे लाईट आपली सीटच्या खालीच आहे, ही पहा. तर ह्याचे रिझल्ट आता तुम्हाला दाखवतो. पाहू शकता ऑल सेट आहे. हे बघा, पॉवरची वायर मी गुंडाळून लावलेली आहे, ही ह्याच्यात लावली. ही आहे माझी चार्जिंगची केबल. तर आपण लाईट अप करून बघू. हे बघा, फ्री झालेली आहे लाईट, पाहू शकता तुम्ही. हे पहा, चांगले रिझल्ट आहेत लाईटचे, रिस्पॉन्स खरंच चांगला आहे. आता काळोख झाल्यावर तुम्हाला एकदा दाखवतो.
तर हे आहे नाईट टाईमचे रिझल्ट, पाहू शकता खूप चांगला वाटतं एकदम ॲम्बियंट लाईट. पहा, एकदम प्रॉपर बसलेली आहे आपली लाईट. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फॉलो करा मला इंस्टाग्रामवर अशाच व्हिडिओसाठी.